Hello friends, state bank of इंडियामध्ये नोकरी करण्याची अनेकांची इच्छा असते. जर तुम्हालाही स्टेट बँकेमध्ये नोकरी करायची इच्छा असेल तर ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. देशातील सर्वात मोठी बँक म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया आणि स्टेट बँकेच्या भरतीमध्ये एकूण चौदाशे सत्त्याण्णव रिक्त पदे भरली जाणार आहेत. या पदांसाठी तुम्हीही अर्ज करू शकता. या नोकरीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तर मग स्टेट बँकेमध्ये नेमक्या कोणत्या पदांसाठी भरती सुरू आहे आणि निवड प्रक्रिया कशी असणार आहे ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Deputy Manager System Project Management and Delivery एकशे सत्त्याऐंशी पदे भरण्यात येणार आहे. Infra Support and Cloud Operation Deputy Manager पदांसाठी चारशे बारा पदे असणार आहेत. नेटवर्किंग ऑपरेशन डेप्युटी मॅनेजर पदांसाठी ऐंशी जागा असणार आहेत. I T architect पदासाठी सत्तावीस जागा असणार आहेत. इन्फॉर्मेशन सिक्युरिटी पदांसाठी सात जागा रिक्त आहेत, तर असिस्टंट मॅनेजर पदांसाठी सातशे ब्याऐंशी जागांवर भरती करण्यात येणार आहे. डेप्युटी मॅनेजर या पदासाठी सर्वप्रथम उमेदवारांची शॉर्टलिस्टिंग केली जाईल. त्यानंतर त्यांची मुलाखत घेतली जाईल. ही मुलाखत शंभर गुणांची असेल. यानंतर मुलाखतीत पास झालेल्या उमेदवारांची निवड केली जाईल आणि मेरिट लिस्टनुसार उमेदवारांची नोकरीसाठी निवड केली जाईल. त्याचप्रमाणे असिस्टंट मॅनेजर या पदासाठी ऑनलाईन टेस्ट आणि मुलाखतीद्वारे निवड केली जाणार आहे. ही परीक्षा नोव्हेंबरमध्ये घेतली जाण्याची शक्यता आहे. ही परीक्षा शंभर गुणांची असणार आहे. या परीक्षेत पास झालेल्या उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावले जाईल व त्यानंतर उमेदवारांची निवड केली जाईल. तर अशा प्रकारे स्टेट बँकेमध्ये डेप्युटी मॅनेजर आणि असिस्टंट मॅनेजर या पदांसाठी पदभरती केली जाणार आहे. तर जे पात्र उमेदवार या पदासाठी इच्छुक आहेत त्यांनी लवकरात लवकर या पदासाठी अर्ज करून घ्या. आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.